नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुमचं स्वयंम तीनशे पासष्टच्या या पुढच्या म्हणजे अठराव्या भागामध्ये मनपूर्वक स्वागत. आज आपण बोलणार आहोत स्वसंवादाविषयी. आपलाच संवाद आपणाशी. <laughs> नेहमी संवाद म्हटलं की दोन माणसं हवी, त्यांचा आपापसामध्ये संवाद व्हायला हवा, पण आपणच आपल्याशी मनातल्या मनात जे काही बोलतो त्याला म्हणतात स्वसंवाद किंवा आत्मसंवाद किंवा सेल्फ टॉक. हे खूप महत्त्वाचं आहे हं. आपल्याला मनातल्या मनात आपण विचार करत असतो, पुढे पुढे सरकत असतो, वेगवेगळे विचार आपल्या मनात येत राहतात आणि ह्या गोष्टी खरं म्हणजे स्वयंचलित म्हणजे आपोआपच होतात आणि आपल्यालाच कळत नाही आपण काय असा विचार करतोय, कसा करतोय. पण आजूबाजूला आपण जे बघतो, अनुभवतो त्याप्रमाणे आपली मतं ठरतात, आपले विचार ठरतात. आपण त्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना घटनांचं वेगवेगळं परीक्षण करतो आणि असं आपल्या मनात सतत काही ना काही आपण व्यक्त होत असतो. जणू काही आपल्या सभोवताली जे घडतंय त्याचं आपण समालोचन किंवा कॉमेंट्री त्याच्यावर आपण करतो आहोत आणि त्याच्यावर टीका टिप्पणी पण आपण मनातल्या मनात करत असतो. संवाद करत असताना घडत असलेल्या घटनेचा आपण अर्थ लावतो, त्याचं मूल्यमापन करतो, ते बरोबर आहे की चूक आहे, काय आहे असं सगळं ठरवतो, त्याचं विश्लेषण आपल्या आपल्या मनाशी करतो. आणि हे सगळं जे आपण करतो ना, आपण आपल्या विश्वास प्रणालीप्रमाणे म्हणजे बिलीफ सिस्टीमप्रमाणे जे काही असेल ते आपण करत असतो. दुसऱ्या व्यक्तीचे काय विचार असतील, समजा आपण दुसऱ्या व्यक्तीशी बोलतोय असा आपण मनाशी विचार करतोय, तर त्याच्या मनाशी काय असेल हे आपणच ठरवतो आणि त्याप्रमाणे संवाद करतो आणि मग आपले विचार जे आहेत ते त्याच्याच प्रमाणे येतील असं आपण बोलत राहतो. असा संवाद म्हणजे खरं दोन व्यक्तींमधली चर्चा असावी असं असतं. हे अर्थात आपण सगळं मनातल्या मनात करतो, म्हणजे ते फक्त आपलं आणि आपलंच गुपित असतं, ते इतर कुणाला कळत नाही. आणि ही चर्चा अगदी सच्ची, प्रामाणिक अशी असते, कारण दुसऱ्याशी बोलत असताना आपल्या मनावर स्वतःचा ताबा असतो. आपण विचार करतोय, आपण जे बोलतोय ते समोरच्याला आवडेल की नाही, आपण जे बोलतोय त्याच्याबद्दल समोरच्याचं काय मत होईल, ह्या सगळ्याचा विचार करून मगच आपण बोलतो. त्यामुळे बऱ्याच वेळा आपण आपल्या मनाच्या विरोधात पण बोलतो, कधीतरी दुसऱ्याच्या समाधानासाठी म्हणून चांगलं बोलतो, काही वेगळं बोलतो, अशा गोष्टी घडत असतात. पण हा जो मनातल्या मनात होणारा व्यापार आहे, मनातल्या मनात होणारा संवाद आहे, तो मात्र अत्यंत प्रामाणिक असतो.
आणि हे सगळं बोलल्यानंतर याचा जो अनुभव आपण घेतला त्यातून काही निष्कर्ष आपण काढतो. त्याच्याबद्दल स्वतःबद्दलचे निष्कर्ष आहे, मी हुशार आहे, मी मठ्ठ आहे, मी असा आहे, मी तसा आहे, किंवा जगाबद्दलही निष्कर्ष काढतो. हा समोरचा माणूस अप्पलपोटा आहे, स्वार्थी आहे, मित्र आहे, सुस्वभावी आहे, जे काय असेल ते, असं आपण मनाशी विचार करत राहतो आणि मग हे निष्कर्ष काढतो. त्यामुळे हा स्वसंवाद जो आहे आपल्या जगण्याबाबतीत, आपल्या वागण्याबाबतीत अधिक शक्तिशाली असतो. एक एकटा विचार येतो त्यापेक्षा हे जे सेल्फ टॉक आहे, हा जो स्वसंवाद आहे तो आपला आपलं वागणं, आपलं जगणं बदलवू शकेल इतकी ताकद, इतकी शक्ती या स्वसंवादामध्ये असते. दुसऱ्याशी बोलत असताना जसा संवाद होत असतो तसेच मेंदूचे अधिक भाग या प्रक्रियेसाठी लागत असतात. एफ एम आर आय नावाचं एक तंत्र आहे, फंक्शनल मॅग्नेटिक रेझोनन्स इमेजिंग. या प्रकारचा तंत्रज्ञान वापरून जेव्हा अभ्यास केला घेतला त्यावेळेला दोनही प्रकारच्या संवादामध्ये मेंदूचा एकच भाग, समान भाग सक्रियपणे कार्यान्वित होतो असं आढळलेलं आहे. या भागाचं नाव आहे ब्रोकाचे क्षेत्र, म्हणजे ब्रोकाज एरिया. म्हणजे ज्या सेंटरमधनं आपण बोलणं करत असतो, बोलणं नियंत्रित करत असतो, त्या सेंटरला ब्रोकाज एरिया असं म्हणतात. हे क्षेत्र आपल्या मेंदूच्या डाव्या भागात लेफ्ट इन्फिरियर फ्रंटल ग्रायरस इथं असतं. म्हणजेच आपला मेंदू संवाद आणि स्वसंवाद या दोन्हीमध्ये सारखंच काम करत असतो. या स्वसंवादाचं महत्त्व काय आहे? या स्वसंवादाप्रमाणे आपलं वर्तन तर घडतच असतं, तर त्यामुळे आपल्या वर्तनाचं मूळ जे आहे किंवा आपल्या स्वसंवाद हा आपल्या प्रेरणेचा उगम आहे. स्वसंवादात आपण काय बोलतो, कसं बोलतो, त्याप्रमाणे आपलं वर्तन, बाह्य वर्तन घडत जातं. तसंच हे जगण्याचं सुद्धा प्रेरणास्थान आहे. हा माणसाच्या मनाचा आरसा आहे. स्वसंवाद समर्थपणे किंवा सकारात्मकतेनं जी माणसं करू शकतात, जाणीवपूर्वक करू शकतात, त्या माणसांना स्वतःबद्दल उत्तम जाण निर्माण होते. आणि स्वतः कसे आहोत, काय आहोत, आपला विचार कसे आहेत, आपल्या भावना कशा आहेत, या सगळ्याबद्दल जाण निर्माण झाल्यामुळे आपले विचार, आपल्या हेतू, आपले आपल्या भावना आणि आपल्या वर्तणुकीचा आकृतीबंध, आपला पॅटर्न काय आहे, कसा आहे, याप्रमाणे ते विश्लेषण करतात आणि त्याच्यामध्ये सुधारणा घडवून आणू शकतात.
आणि मग कसं होतं, अनेकदा आपल्या अगदी अंतर्मनात असलेल्या लपलेल्या किंवा दडलेल्या गूढ किंवा अनाकलनीय बा बाबी म्हणजे ज्या आपल्याला एरवी साध्या मनाला, बाहेरच्या मनाला माहिती नसतात, त्यांचं ज्ञान आणि त्यांचा परस्पर आपल्या वागणुकीतला आणि आपल्या विचारांचा संबंध काय आहे हे सुद्धा या पद्धतीच्या स्वसंवादातून आपल्याला समजू शकतं आणि आपल्या वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये, आपल्या वावरण्यामध्ये आपण सुधारणा घडवून आणू शकतो. एक छोटंसं उदाहरण बघू. आपल्याला परीक्षेचा निकाल लागणार आहे, त्यावेळेला काय होईल, तर पहिला मनात आपल्या आपण नापास होणार बरं का असा विचार आला की पुढच्या पुढच्या गोष्टी, मी नापास होईन का, मग आईबाबांना काय वाटेल, त्यांना राग येईल, ते चिडतील, रागावतील, त्यांना वाईट वाटेल, मला कोणालाही तोंड दाखवायला जागा उरणार नाही. हे वाढत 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 विचारसरणी एखाद्या वेळेला मी आता आत्महत्या केली पाहिजे इथपर्यंत सुद्धा पोहोचू शकते. अशी नकारात्मक विचार आपल्या मनात येऊ शकतात. आणि तेच जर का उलटं झालं, मी पास होणार आहे असं जर मनात आलं पहिल्या क्षणी, तर पुढे येतं आईबाबांना, मित्रांना, सगळ्यांना आनंद होईल, मी सगळ्यांमध्ये अभिमानानं वावरेन, पेढी वाटेन, खुश होईन, सगळेजण मला शाबासकी देतील, मला खूप आनंद मिळेल. असं म्हणजे परीक्षेचा निकाल हा एकच गोष्ट असताना सुद्धा प्रत्येकाच्या मनात वेगवेगळ्या गोष्टी येत राहतात आणि घटनेकडे बघता क्षणी ते सकारात्मक असतात की नकारात्मक असतात त्याप्रमाणे आपले वर्तन घडतं. आता या अनेक विचारांच्या शृंखला आपोआपच निर्माण होतात, स्वयंचलित असतात. पण काही वेळेला आपण जाणीवपूर्वक एकच विचार जर सतत पुन्हा पुन्हा स्वतःला सांगायला सुरुवात केली तर तो स्वसंवाद जो आहे तो स्वयं सूचनेमध्ये बदलू शकतो. मी कॉन्फिडंट आहे, माझा माझ्यावर विश्वास आहे, मी खूप चांगलं काही करू शकतो असं जर म्हणत राहिलात तर या स्वयंसूचना हे स्वतःमध्ये बदल घडवण्याचं, स्वतःला यशस्वी बनवण्याचं, स्वतःला सकारात्मक बनवण्याचं, स्वतःला चांगलं माणूस घडवण्याचं एक प्रभावी तंत्र आहे हे आपल्याला कळू शकतं. हा स्वसंवाद असो की दुसऱ्याशी केलेला संवाद असो, अशा वेळेला एक वेगळी गोष्ट मला परत एकदा सांगावीशी वाटते की अशा वेळेला आपली पाटी कोरी असली पाहिजे. कारण कसं होतं, आपण जेव्हा समोरच्या माणसाशी बोलायला लागतो त्याच्या आपल्याला आलेला आधीचा अनुभव त्याप्रमाणे आपण कधीतरी गैरसमज करून घेतो, चुकीचं काहीतरी बोलतो, मनात आणतो, स्वसंवाद करतो आणि त्यातून आपलं वागणं चुकीचं होऊ शकतं. त्यामुळे समोरचा माणूस काय बोलतोय ते पहिल्यांदा ऐकून घ्यायला पाहिजे. मी एक ऐकलेली गोष्ट तुम्हाला सांगतो.
नवरा बायको आहेत आणि बाहेरून एक त्यांचा मित्र आलेला आहे. त्याचा फोन आलाय की मी येतोय म्हणून आणि तो येणार आहे. अशा वेळेला दोघांचं बोलणं होतं, हा सध्या येतोय का, बापरे काही खरं नाही, तो पैसे मागणार, पण मी तुम्हाला सांगून ठेवते अजिबात पैसे द्यायचे नाही त्याला, केव्हाही आला की पैसे मागतो, अडचणी त्याच्या सतराशे साठ सुरूच असतात, अजिबात त्याला सांगा येऊच नको म्हणून सांगा. अगं असं नाही, येऊ दे तर त्याला, काय म्हणतोय ते बघूया, नको देऊया पैसे या वेळेला लागलं तर तू म्हणतेस तसं, पण काय अडचण आहे त्याची हे तर समजून घेऊ. आणि मग सध्या खरंच त्या घरात येतो आणि त्यांना म्हणतो, वहिनी मी तुमचं बोलणं ऐकलंय, पण आज मी पैसे मागायला आलेलो नाही. मी नुकतंच माझ्या व्यवसायासाठी फार एक कर्ज काढलंय आणि त्या कर्जातनं हे तुमचे पैसे मी परत फेडायला आलोय आणि उद्या मी सत्यनारायणाची पूजा करतोय, उद्घाटन करतोय माझ्या व्यवसायाचं. तुम्ही वेळोवेळी केलेल्या मदतीमुळेच हे शक्य झालं, त्यामुळे मला तुमच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची आहे आणि उद्याची जी सत्यनारायणाची पूजा आहे ती तुमच्या हातून करायची आहे. लक्षात घ्या, स्वसंवाद करताना जर त्यांची पाटी कोरी असती, नव्यानं त्यात तो काय बोलतोय त्या ऐकण्यासाठी थोडी वेळ दिली असती तर हा संवाद अधिक चांगला झाला असता. उगाचच त्या मित्राच्या मनामध्ये एक गैरसमज निर्माण झाला, त्याला तुमच्याबद्दलचं एक वाईट मत तयार झालं, असं झालं नसतं. तो आनंदात होता, त्यामुळे त्यांनी त्या ऐकण्याकडे दुर्लक्ष केलं आणि तो त्याचा आनंद, त्याची कृतज्ञता व्यक्त करत राहिला. ही चांगली गोष्ट आहे. पण असं पूर्वग्रहदूषित मनाने आपण स्वसंवाद केला, आपण दुसऱ्याशी बोललो तर त्यामध्ये गैरसमज असे निर्माण होऊ शकतात, वादविवाद निर्माण होऊ शकतात. म्हणून कोरी पाटी असं ठेवून समोरचा काय म्हणतोय ते शांतपणे आधी ऐकलं पाहिजे. मग आपले आपला स्वसंवाद, आपला स्वयंसूचना ज्याप्रमाणे असतील त्याप्रमाणे सकारात्मक समोरच्या माणसाशी बोललं पाहिजे. तर मंडळी, या निमित्तानं मला एक डॉक्टर प्रतिभादेशपांडे यांनी लिहिलेलीच एक कविता सांगावीशी वाटते. शब्दाबद्दल त्या म्हणतात, शब्द शब्द संवादाचं एक माध्यम. शब्दांनी दुसऱ्यांना दुखवण्याआधी, शब्दांनी दोघात दरी निर्माण करण्याआधी, शब्दांनीच स्वतःवरच्या आरोपांना प्रत्युत्तर देण्याआधी, खरंच ऐकलंय का मी तुम्ही जे म्हणालात तेच?
शब्द भिंती निर्माण करतात, तसेच त्या खिडक्याही घडवू शकतात. शब्दात असते जग जिंकण्याची शक्ती आणि सुंदर जग उलगडत माणसांना जिंकण्याची युक्ती. जे असतं मनात तेच येतं ओठात. स्वसंवादात आपण तेच बघितलं, जे असतं मनात तेच येतं ओठात. पण तरीही कधी कधी आश्चर्य वाटतं, मनात नव्हतं माझ्या तरी का आलं ओठात? दुखावून बसतो मग आपणच आपल्याला. अशा वेळी नक्की जाणावं खोलवर काहीतरी रुतलं होतं मनात. होता कल्लोळ मनाच्या गाभाऱ्यात, झाली होती आपलीच आपल्या मृदू स्वभावाशी फारकत. म्हणून शब्द आले ओठात आपल्याही नकळत. मनाला घायाळ करणारे शब्द, मनाला घायाळ करणारे शब्द, या शब्दांचे खेळ आता थांबूयात. त्रासदायक भावना फार भिरकावून देऊयात. काय नको ते बोलण्यापेक्षा काय हवंय तेच आपण बोलूया. सकारात्मक स्वसंवाद करून आणि तो आपल्या हृदयातून उमटवून शब्दांना सुंदर करूया. मित्रांनो, पटलं ना तुम्हाला? खाली कॉमेंट बॉक्समध्ये तुम्हाला हा संवाद कसा वाटला आणि तुमच्या स्वसंवादात तुम्ही काय फरक केला हे जरूर लिहून कळवा. तुम्हाला आनंदी समाधानी जगण्यासाठी खूप खूप शुभेच्छा. पुढच्या वेळी आपण मी सुंदर आहे का या प्रश्नाचं उत्तराकडे जाणार आहोत. हं? जरूर भेट देत रहा स्वयंम तीनशे पासष्टच्या सर्व भागांना. धन्यवाद.